अरे बाळा, तुझं किती वय झालं, आता लवकर लग्न करून घे. अरे तू करिअर करिअर काय करतोस रे, अरे कर की लग्न, हो होतच राहील करिअर. असे बरेचसे आईबाप मुलांच्या मागे तगादा लावत असतात आणि त्याला लग्न करण्यासाठी फोर्स करत असतात. परंतु मुलगा हा कन्फ्युजनमध्ये असतो की खरंच एका मुलाचं लग्नाचं योग्य वय कोणतं. तसं जर पाहिलं तर कायद्यानुसार असं सांगितलेलं आहे की एकवीस वर्षे वयाच्या नंतर मुलगा लग्न करू शकतो. तर बंधूंनो, जास्त उशीर न करता ऐकून घ्या. विज्ञान असं म्हणते की पुरुषांच्या शरीराचा विकास हा पंचवीस वर्षापर्यंत पूर्णपणे होतो. आणि करिअरशास्त्र आणि अर्थशास्त्र काय म्हणते तर त्यांचं म्हणणं आहे, जर तुमचं वयासोबतच जर तुमच्या बँक बॅलन्सचा आणि प्रगतीचा जर आलेख जर वाढत जर असेल, अशा वेळेस तुम्ही लग्न करा. मग तो आलेख कुठपर्यंत जाऊ द्यायचा आणि कुठपर्यंत थांबायचं, किती प्रमोशनानंतर लग्न करायचं आणि पगारीचा किती आकडा आल्यानंतर, बँक बॅलन्स किती झाल्यानंतर आपण लग्न करायला पाहिजेत. तर बंधूंनो, त्याचं साधं सोपं शास्त्र आहे. या जगामध्ये संतुष्टी नावाची गोष्ट कधीही मिळत नाही. त्यामुळे आणि विद्वज्जनांचा, हुशार लोकांचा असा सल्ला आहे की तुमचा वीस ते बावीस वर्षापर्यंत तुमची डिग्री पूर्ण होते आणि डिग्रीनंतर तुम्ही नोकरीला लागलं पाहिजेत. खूप मोठ्याची आशा धरत लग्न टाळत नाही राहिलं पाहिजेत, कारण की त्याचे काही लवकर लग्न करण्याचे काही फायदे आहेत. लवकर म्हणजे वेळेवर लग्न करण्याचे काही फायदे आहेत. जसं की तुम्ही जर का पंचवीस ते सव्वीसाव्या वर्षी जर लग्न जर केलं तर त्यावेळेस तुमच्या शुक्राणूची म्हणजेच वीर्याची क्वालिटी ही अत्यंत चांगली असते. तोपर्यंत तुमच्याकडे नेमकाच पैसा येत असल्यामुळे, तुम्ही नुकतेच शिक्षणातून कॉलेजमधून बाहेर पडलेले असल्यामुळे तुमच्याकडे दुसरा कोणताही मेंटल स्ट्रेस वगैरे नसतो. कुटुंबाची जबाबदारी आई वडिलांची तुमच्यावर इतकीही आलेली नसते. बऱ्याच मुलांचे वडील हे त्या वेळेतसुद्धा शेती करत असतील किंवा सक्षम असतील, निरोगी असतील, नोकरी करत असतील, अजूनही पैसे कमवत असतील, त्यामुळे त्यांची जबाबदारी तुमच्यावरती आलेली नसेल. आणि जर योगायोगाने जर तुम्हाला कमवणारी पत्नी भेटली तर खूप चांगली गोष्ट, परंतु जर न कमवणारी जरी भेटली तरीसुद्धा तुम्ही जर त्या काळात जर लग्न जर केलं तर तुमच्या तितक्या आईवडिलांची कमाई त्यांना उपयोगी पडते आणि तुमची कमाई तुम्हाला उपयोगी पडू शकते. त्यामुळे कमी पैशातसुद्धा तुमचं भागू शकते. पंचवीस वर्ष वयापर्यंत तुम्ही मॅच्युअर असता, तुमची जी ॲडजस्टमेंट करण्याची जी शक्ती असते ती जास्त असते, सहनशक्तीसुद्धा तुमच्यामध्ये जास्त असते. अशा वेळेस एखादी कमी बुद्धीची, कमी जास्त दिमाग असलेली जरी पत्नी जरी मिळाली तरीसुद्धा तुम्ही तिला समजावून घेऊ शकता. परंतु तुमचं जर वय जर वाढत जर गेलं तर तुमचा ॲग्रेसिव्हपणा वाढत जातो. त्याला कारण तुमच्यामध्ये शारीरिक शक्ती कमी होत जाते, कारण की जसं जसं वय वाढत जातं तसं तसं या शरीराची शक्ती कमी कमी होत जाते.
त्यामुळे ज्या वेळेस ज्या वयामध्ये शक्ती ही पीकवरती असते अशा वेळेस जर तुम्ही जर लग्न जर केलं तर तुमचे होणारी जी संतती आहे तीसुद्धा निरोगी, सुदृढ आणि दीर्घायुषी होईल आणि तुमची पत्नीला सुद्धा तुम्ही योग्य प्रकारे शारीरिकदृष्ट्या संतुष्ट करू शकाल आणि तुमच्याकडे करिअर वाढवण्याकरता भरपूर वेळ असतो. घरामध्ये पत्नी आल्यामुळे वेळेवरती तुम्ही बाहेर जास्त फिरत नाही आणि दुसरीकडं गर्लफ्रेंडच्या चक्करमध्ये तुम्ही पडत नाहीत आणि जास्त तुमचा अनाठाई पैसा खर्च होत नाही. म्हणून तुम्ही वेळेवरती लग्न केलं पाहिजे. उशिरा जर लग्न जर केलं, तीस बत्तीस नंतर जर लग्न जर केलं तर अशा वेळेस बऱ्याच मुलांना संतान प्राप्तीसाठी सुद्धा प्रॉब्लेम येऊ शकतो. म्हणून ज्या वेळेस आपण व्यवस्थित कामापुरते जरी सेट झालो तर अशा वेळेस लग्न करून टाका आणि त्यानंतर करिअरवर लक्ष द्यायला तुम्ही मोकळे आहात. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर सांगा.